नमस्कार मित्रांनो, दसऱ्याच्या मुहूर्तावरती तुम्ही जर आपल्याकडे आलात आणि बुकिंग केलं तर मी तुम्हाला 100% सांगतो, तुम्हाला थोड्याशा रिजनेबल भावामध्येच फ्लॅट मिळू शकतो. मित्रांनो, मी नेहमी तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवत असतो आणि मी तुमचा एक आशीर्वादच मानतो की तुमच्या कृपा आशीर्वादानंच मी घडणार आहे. उद्या माझंही उज्ज्वल भविष्य होणार आहे आणि तुमचं देखील उज्ज्वल भविष्य होणार आहे. ते आपण समोरचे जे दिसतंय ते इंडिया बुलचे बिल्डिंग आहेत आणि हे एक्सप्रेस हायवेचा रोड आहे मित्रांनो, मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे. त्याला लागूनच आपला आरिवलीचं प्रोजेक्ट आहे. हे बघा, आता हे आताचं कंस्ट्रक्शन बघा मित्रांनो. आपण दसऱ्याला लोकांना चाव्या देणार आहोत त्यांच्या हातामध्ये, त्यांना खुश ठेवणार आहोत. तसंच मित्रांनो, वेळ वाया घालवू नका. जेवढं शक्य होईल तेवढं लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती संपर्क करावा मित्रांनो. प्रज्ञा निकम तुम्हाला जरूर कॉपरेट करेल. आपण अवश्य सहकार्य करा. तुमच्याकडून आम्ही प्रामाणिकपणाने सांगतो, सहकार्याची अपेक्षा आहे मित्रांनो. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ ह्या न्यायानं आपण कर भला तो हो भला. एखाद्या गरिबाचं जर मी भलं केलं किंवा आम्ही भलं केलं तर आमचं भलं होणार आहे मित्रांनो. म्हणूनच आम्ही झटतोय तुमच्यासाठी, तुमच्यापर्यंत हे सगळ्या गोष्टी पोचवत असतो मित्रांनो. एकदा विश्वास करून बघा, नाही आवडलं घेऊ नका, तुमच्यावरती फोर्स नाही, जबरदस्ती बिलकुल करणार नाही. पण येऊन तर साईटला व्हिजिट करणं हे माझ्या खातीर तर तुम्ही मित्रांनो या नाही तर येऊन एकदा पहा आणि अवश्य आपल्या ऑफिसला पण व्हिजिट करा. मुलीला फोन केलात तरी मुलगी मला सांगेल, पप्पा ह्या ह्या व्यक्तीचा फोन आला होता की तुम्ही त्यांना स्टेशनला न्यायला जा. मी अवश्य स्टेशनवरनं तुम्हाला ऑफिसपर्यंत पोचवतो, ऑफिसवरून आपल्या साईटवरती पोचवतो. त्याचा तुम्हाला 2 रुपयाचा खर्च देखील करावा लागणार नाही, एवढं तुम्हाला सांगतो आणि माझा व्हिडिओ स्टॉप करतो. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एकमेका सहाय्य करू अवघे तरू सुपंथ ह्या न्यायानं आपण सर्वजण एकत्र येऊया आणि तुम्हाला पण हक्काचं न्यायाचं 100% चावी देण्यापर्यंतची जबाबदारी ही मित्रांनो आमची असणार आहे आणि आमचीच असणार आहे. धन्यवाद मित्रांनो.